नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यात मोदींच्या वाढदिवसानिमित्त आयोजित ड्रोन शोवर तब्बल 2 कोटींचा खर्च. श्री चतुर्शृंगी देवस्थानात भाविकांची मांदियाळी. मोदी हे जनतेला लुटणारे पंतप्रधान आहेत, Nana Patole यांचं वक्तव्य. तर आंदेकर टोळीचा शेवटचा अध्याय, तर Pune Police आंची धडक मोहीम सुरू. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील चतुर्शृंगी देवस्थानात नवरात्रीच्या निमित्ताने भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. तर मंदिर परिसरात उत्साहाचं वातावरण असून खास करून महिलांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचंही पाहायला मिळाले. तर या प्राचीन अशा मंदिरातून भाविकांच्या सुविधांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
आणि नेमकं दर्शन घेताना काही रांगेत त्रास वगैरे काय, किती वेळ लागला?
नाही, 2 तास लागले, पण असं त्रास नाही दुसरा काही झाला.
मावशी, आता आपण दर्शन घेऊन आलात, कसं वाटतंय, काय मन किती प्रसन्न वाटतंय आपल्याला?
छान वाटतं, दर्शन केल्यावर छान वाटतं आपल्याला. जरा असं प्रश्न वाटतं बा, श्रद्धा आहे लोकांची म्हणून त्याच्यासाठी व्यवस्थित येतं.
आज
संसारामध्ये सुख लागावं याच्यासाठी मागणं केलं.
नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आता आपण दर्शन घेतलं, काय म्हणजे उत्सुकता आहे आणि किती वर्षापासून आपण येतात?
हो. मी आता जवळजवळ 10-12 वर्ष झाली येते.
येत आहे.
हो.
पाहायला गेलं तर आता पाहत आहोत आपण, भाविक खूप मोठ्या संख्येने यावेळेस रांगेत लागलेले आहेत. ही पाचची लाईन आहे आणि बाकीची वेगळी महिला आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन आहे. पाहायला गेलं तर खूप मोठ्या संख्येने येथे भक्त येत आहेत. आता आपण भक्त आहेत, आता आपण त्यांनाही विचारू. ताई, आपण PMC ला आहात, हा आज आपण नेमकी काय सुविधा देते सांगा?
आमच्याकडे HbA आणि शुगर टेस्ट करतोय आम्ही आणि आभा कार्ड,
आरोग्य सुविधा देतात
आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत.
आयुष्यमान कार्ड काढतोय, मेडिसिन देतोय सगळी, सर्दी खोकला ताप वगैरे असेल, कुणाला पाय दुखत असेल त्याची.
या सुविधा. आता हा जी आपण जी महानगरपालिकेतर्फे जी सुविधा पुरवता ही नेमकी किती दिवस चालणार आहे? 24 तास आहे का?
24 तास नाही, 9 ते 5 मध्ये आणि आज 22 पासून ते 1 तारखेपर्यंत आहे.
1 तारखेपर्यंत. आतापर्यंत अंदाजे आज पहिला दिवस आहे, पण अंदाजे किती आकडा झाला आहे आतापर्यंत, किती लोकांनी हे जे आपल्या सुविधा लाभ?
50 पेशंट तरी झाले आमचे. 100 झाले, 100 पेशंट झाले आमचे.
100 पेशंट झाले आहेत. पाहायला गेलं तरी आपण जे आभा कार्डचं काहीतरी बोलत होता, नेमकं काय ती माहिती सांगा.
हा, आभा कार्ड म्हणजे कसं आता ते बंद होणार आहे ना, केस पेपर बंद होणार आहे आणि आभा कार्ड कसं त्याच्यामध्ये पूर्ण आपल्या आरोग्याची माहिती आहे.
आधार कार्डवर आभा कार्ड
आभा कार्ड, आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड. आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे 5 लाखाचं जे आपल्याला दवाखान्यात यूज करता येते.
काही आजारी असल्यावर काहीतरी,
हा, आजारी ऑपरेशन वगैरे काय तर दवाखान्याच्या सगळ्या फॅसिलिटी त्यांना मिळू शकतात ते.
हे सर्व महानगरपालिकेतर्फे.
हो, हे सगळं महानगरपालिकेतर्फे.
आपण पाहायला गेलं तर महानगरपालिकेतर्फे आरोग्य व्यवस्था पाहायला गेलं तर आभा कार्डची व्यवस्थाही करण्यात गेली आहे.
खूप मोठ्या संख्येत यावेळेस पोलीस बंदोबस्त आहे, फायर ब्रिगेडच्या गाड्या सुद्धा येथे आहेत आणि खूप अशी छान व्यवस्था यावेळेस भक्तांसाठी चतुर्शृंगी मंदिर देवस्थानाने केली आहे. पाहायला गेलं तर रोज येथे पाहायला गेलं तर लाखोच्या हजारोच्या संख्येने भक्त दर्शनासाठी येतात आणि खूप आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी आता पाहायला गेलं तर वातावरण आहे. नेमकं हे वातावरण अशाच पद्धतीने येत्या पुढील 9 ते 10 दिवस राहणार आहे आणि भक्त आपल्या जे मनोकामना आहेत या देवीसमोर.
पुण्यात वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी Pune पोलिसांनी मोठी कारवाई हाती घेतली. अनेक वर्षांपासून शहरात दहशत निर्माण करणाऱ्या आंदेकर टोळीचे साम्राज्य आता कोसळू लागले. ताविश कोमकर हत्या प्रकरणानंतर पोलिसांनी गुन्हेगारी विरोधात कठोर पावलं उचलण्याचाही निर्णय घेतलाय. त्याच पार्श्वभूमीवर पुणे महापालिका आणि पोलिसांच्या संयुक्त मोहिमेतून टोळीविरोधात धडक मोहीम सुरू झाली आहे. तर याच कारवाईमुळे आंदेकर टोळीचे अवैध धंदे आणि बेकायदेशीर अड्ड्यांवर गडांतर येत असून शहरात कायद्याचा धाक पुन्हा प्रस्थापित होत असल्याचं चित्र आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन Bhujbal यांच्या हस्ते येवल्यातील Kotmagaon Jagdamba देवस्थान येथे विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली आहे. तर यावेळी मंत्री छगन Bhujbal यांनी जगदंबा मातेच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतलंय. तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळू दे, शेतमालाला भाव मिळू दे, राज्यात कुठल्याही कारणाने आत्महत्या करणाऱ्या नागरिकांना सुदबुद्धी दे अशी प्रार्थना Bhujbal यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे सोलापूरमधील सांगोला तालुक्यातील शेतपीक, फळपीक, बंधारे, रस्ते, घरं, पुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आपत्तीच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून नुकसानीच्या मदतीपासून एकही नागरिक वंचित राहणार नाही. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनतर्फे सर्वतोपरी मदत दिली जाईल अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत मंत्री, राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलंय. काँग्रेसचे नेते Nana Patole यांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवत मोदींना जनतेला लुटणारे पंतप्रधान ठरवले. तर मोदी यांनी बाबासाहेबांचं आर्थिक धोरण मोडून RSSचं धोरण आणलंय. तर GSTमुळे सर्वसामान्यांची लूट झाली आहे. आज पुन्हा उत्सव साजरा करून स्वतःची पाठ थोपटवतायत असा आरोप पटोले यांनी केलाय. तर शेतकरी तरुण आत्महत्या करतायत, तर सरकार जातीय तेढ वाढवतंय असं पटोले यांनी म्हटलंय.
आपल्या लक्षात असेल की आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी 2017 मध्ये लोकसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून भाजप आणि RSSचं आर्थिक धोरण आणलं आणि त्या आर्थिक धोरणाच्या आधारावर उत्सव साजरा केला. त्यावेळेस आपण पहिल्यांदा जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं तेव्हा मध्यरात्री आपण सेंट्रल हॉलला पार्लमेंटच्या तिथं उत्सव साजरा केला होता. तोच उत्सव नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये केलेला होता. या GSTनं या देशातल्या गरीब सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना लुटून मोदीजींच्या मित्रांना या गरिबांचे सर्वसामान्यांचे पैसे लुटून देण्यात आले. आणि आता आपण पाहतोय, काल अजून प्रधानमंत्री सजून धजून देशाच्या जनतेसमोर आले आणि पुन्हा ते म्हणतात की हा सुद्धा एक उत्सव आहे. किती याच्यामध्ये किती वस्तूमध्ये यांनी जीएसटी कमी केला याची माहिती एकदा स्पष्ट सांगावी. इतर इतर असा शब्द काय स्पष्टता त्याच्यामध्ये नाही. पुन्हा मागच्यापेक्षा थोडे कमी आम्ही लुटू पण जनतेला लुटू, अशा पद्धतीची भूमिका देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल संस्थापक अध्यक्ष डॉक्टर Pravin Togadia यांच्या हस्ते काल नवरात्र उत्सव महासंघाच्या कार्यालयाचं उद्घाटन पार पडलंय. तर यावेळी Pravin Togadia यांनी शस्त्राचं पूजन करत उपस्थितांना गरबासोबत शस्त्रपूजन देखील करावं अशी शपथ घ्यायला लावली आहे. तर नवरात्र उत्सवात गरबा तर खेळाच, मात्र त्यासोबत शस्त्रपूजन देखील करा असंही त्यांनी म्हटलंय.
इसलिए ये हिंदू हमेशा वीर रहे, विजेता बने, इसलिए नवरात्र में गरबा भी करो, शस्त्र पूजन भी करो. इस बार भारत में करोड़ों घरों में नवरात्र में शस्त्र पूजन मैं करवा रहा हूं. मेरी बात सुनिए. और बहुत बहुत धन्यवाद आप.
पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ड्रोन शो आयोजित करण्यात आलाय. या शोवर तब्बल 2 कोटी रुपयांचा खर्च झाल्याचा आरोप माजी आमदार वसंत मोरे यांनी केलाय. तर मोरे यांनी म्हटलंय की हा खर्च जर ससून हॉस्पिटलमधील तुटलेल्या खाटा आणि व्हीलचेअरसाठी केला असता तर गोरगरीब रुग्णांना त्याचा मोठा फायदा झाला असता. पण हवेत उडणाऱ्या मंत्र्यांना जमिनीवरची खरी परिस्थिती जाणवत नाही.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शहराचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून हा ड्रोन शो पुण्यामध्ये पार पडला. आणि ह्या ड्रोन शोसाठी मी कुतूहलापोटी मी एका दिल्लीच्या एका कंपनीकडे मी कोटेशन मागितलं, तर नेमकी ही तीच कंपनी निघाली ज्या कंपनीने पुण्यातला शो केला आहे. कारण तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण त्या कंपनीचं आहे की त्यांनीच म्हटलं की आम्हीच हो तो शो आम्हीच केला आहे म्हणून पुण्यामधला. आता त्यांनी 1000 ड्रोन्स करता 1 करोड रुपये त्यांनी सांगितले, 1 कोटी रुपये एवढं त्यांना पैसे लागतील असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्यांना डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी विचारल्या तर ते म्हणले 500-500चा स्लॉट केला जाईल.
15 मिनिटाचा एक शो होईल 500 ड्रोन्सचा आणि त्याच्यानंतर 15 मिनिटाचा दुसऱ्या 500 ड्रोनचा होईल. मग त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला जे काही सांगताल त्याप्रमाणे हे ड्रोन 15 मिनिटात खाली आले की दुसरे ड्रोन लगेच वरती जातील आणि त्यांच्या माध्यमातून लगेच दुसरा शो पण कंटिन्यू होईल. परंतु हा जो काही खर्च सांगितला हा 1 करोड रुपये हा फक्त नुसता ड्रोनचा आहे. पण याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी पावसाळा असल्यामुळे भला मोठा मांडव टाकावा लागला होता. त्यानंतरनं जागेवरती लाईटची व्यवस्था करावी लागली होती, साऊंड सिस्टीम लावावं लागलं होतं. त्यासाठी मला वाटतं I think Avadhoot Gupte हे सुद्धा त्या ठिकाणी होस्ट करण्यासाठी आले होते. मग एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही जर जवळजवळ 2 करोड रुपये हा अर्ध्या तासात चुराडा केला, मग माझं तेच म्हणणं आहे, या अर्ध्या तासाच्या 2 कोटी रुपयांसाठी पुणे शहरामध्ये आज कितीतरी विषयांमध्ये पैशाची गरज आहे. 4 वर्षापासून महानगरपालिकेची निवडणूक होणार आहेत, कुठलं बजेट उपलब्ध होत नाहीये. महानगरपालिकेच्या तुम्ही जर दवाखान्यामध्ये गेला तर त्या ठिकाणी जे काही मेडिकल इनबिल्ट आहेत त्या मेडिकलमध्ये कित्येक विषय औषधं नसल्यामुळे लोक माघारी फिरतात आहे. ससूनसारख्या सर्वोपचार रुग्णालयामध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी आज स्ट्रेचर नाही आहेत, व्हीलचेअर नाही आहेत. स्ट्रेचर आणि व्हीलचेअर मी स्वतः माझ्या स्वतःच्या पैशातून व्हीलचेअर आणि स्ट्रेचर ह्या त्यांना दिल्या होत्या. 5 व्हीलचेअर आणि जवळजवळ 6-7 स्ट्रेचर हे जो आमच्याकडे असाच निधी आला होता त्या निधीमधून आम्ही हे दिलं होतं. पण मला वाटतं की मग हे लोकप्रतिनिधी असताना आपले खासदार साहेब हे विशेष म्हणजे पुणे महानगरपालिकेत त्यांनी 10 वर्ष नगरसेवक पद भूषवलेलं आहे. शिवाय ते पुण्याचे महापौर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते. मग त्यांना काय पुण्याच्या गरजा माहीत नाही आहेत का?
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना Dhananjay Munde यांनी काल Sunil Tatkare यांच्याकडे मला काहीतरी काम द्या या वक्तव्यावर भाष्य केलंय. तर Dhananjay Munde हा चळवळीतला माणूस आहे, त्यामुळे तो स्वस्थ बसू शकत नाही, त्यामुळेच त्यांनी कामासाठी मागणी केली असावी असं वक्तव्य करत त्यांनी मुंडे यांची बाजू घेतली.
जी बीडमधली जी जो जो चळवळीतला माणूस आहे, ॲक्टिव्हिस्ट आहे, तो कामाशिवाय राहू शकत नाही. त्यामुळे तो काय पार्श्वभूमीवर बोलला माहीत नाही. Dhananjay Munde माझे मित्र आहेत, ते असे स्वस्थ बसू शकत नाही. त्यामुळे त्यांनी पार्टीला म्हटलं असेल की बाबा माझ्यावर काही आरोप आहेत, मंत्रिमंडळात मला घ्यायला वेळ लागत असेल, पार्टीत काम द्या, मला अन्य काही प्रवासाचं द्या, भेटीगाठीचं द्या, पार्टी वाढवण्याचं द्या, असं ते म्हणाले असतील.
महायुती म्हणूनच कोल्हापूर महापालिकेची निवडणूक लढवण्यात येईल. मात्र मागील निवडणुकीत भाजप आणि ताराराणीचे 34 उमेदवार निवडून आले होते, त्यामुळे त्या जागा आम्ही लढवणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. तर जागा वाटप संदर्भात महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये जे सूत्र ठरेल ते इतर नेत्यांना मान्य करावे लागेल असं देखील महाडिक यांनी म्हटलंय. दरम्यान शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर जर 30 जागा मारत असतील तर आमच्या मागील वेळी 35 जागा निवडून आल्यात, मग आम्ही किती जागांवर दावा करायला पाहिजे असा सवालही त्यांनी केलाय.
आम्ही आता महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरलेलं आहे. पूर्वीच्या आमच्या असणाऱ्या 34 जागा नगरसेवक आमचे निवडून आलेले होते, त्या जागा तर आम्ही लढवणारच आहोत. आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्यांच्या 14 नगरसेवकच्या जागा निवडून आलेल्या होत्या आणि शिवसेनेच्या पूर्वी 4 जागा निवडून आलेल्या होत्या. या जागा तर प्रत्येकजण, प्रत्येक पक्ष, आमचे सगळे नगरसेवक किंवा तिथले सदस्य असतील, त्या जागा तर आम्ही सोडणार नाही, आम्ही त्या जागा लढवणारच आहोत. आता जे वाटप व्हायचं जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या 29 जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या 35 असतील, त्यांच्या 4 असताना जर त्यांनी 30 मागितल्या तर आमच्या 35 आहेत, आम्ही किती मागायला पाहिजेत? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल.
माजी मंत्री आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे नेहमीच सढळ हाताने मदत करतात. तोच प्रत्यय अतिवृष्टीमध्ये सापडलेल्या कुटुंबाला आलाय. ज्या कुटुंबांचं सर्वच संसार उद्ध्वस्त झालाय अशा कुटुंबांना निवारा खाण्यासाठी धान्य व जे जे आवश्यक असेल ते मी आमदार म्हणून पुरवणार, ही माझी जबाबदारी आणि मी ते पार पाडणार असं सावंत यांनी म्हटलंय. तर अतिवृष्टीचं नुकसान झालेल्या गावांना सावंत यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
पाण्याखाली आहेत. ऑगस्ट महिन्यापासून सातत्याने पाऊस पडतोय. खरं तर ओला दुष्काळ तुम्ही म्हणताय हा जाहीर व्हायला पाहिजे, कारण परिस्थिती फार वाईट आहे इथली तालुक्यातली. त्याबद्दल काय सांगाल?
मग तेच सांगितलं की आत्ता ओला दुष्काळाची मागणी आम्ही लावून धरू, त्याच्यावरती मंत्रिमंडळ निर्णय घेईल. पण एकंदरीत जर पाहिलं तर खरीप पूर्ण गेलेले आहेत आणि रब्बीची सुद्धा अवस्था कधी पेरण्या होतील ही माहीत नाही, कारण अजून सांगितलं की 15 ते 20 दिवस पाऊस आहे. आपल्या दृष्टीने जर बघितलं मोठं नक्षत्र अजून यायचं आहे, 27 तारखेला ते नक्षत्र येईल, त्याच्यात काय होतं ते अजून आपल्याला माहीत नाही, भगवान भरोसे अजूनही चाललो आहे. पण त्याही ह्याच्यात जर पाऊस मोठा पडला आणि जर पेरण्या पुढं लांबल्या गेल्या तर ओला दुष्काळ जाहीर करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि त्याची मागणी आम्ही लावून धरू.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी दराबाबत घेतलेल्या निर्णयाचं देशभरात सर्वत्र कौतुक होत आहे. याचबाबत देशातील सर्व खासदारांना आपापल्या कार्यक्षेत्रात व्यावसायिक दुकानदारांना भेटी देऊन याबाबत जनजागृती करण्याचे आदेश देण्यात आल्यानंतर रायगड लोकसभेचे खासदार Sunil Tatkare यांनी सुद्धा माणगाव बाजारपेठेत फेरफटका मारत दुकानदारांची भेट घेतली आहे आणि नवीन जीएसटी दराबाबत माहिती दिली आहे. ते यावेळी व्यापाऱ्यांना आपल्या दुकानात स्वदेशी वस्तूंचा वापर करा अशा सूचनाही देण्यात आल्या. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील हिवरा नदीला मोठ्या प्रमाणावर महापूर आला असून नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. तर पाचोरा शहरातून वाहणाऱ्या हिवरा नदीला मोठा महापूर आलाय. तर नदीवरील दोन्ही पुलावरून पाणी वाहतंय. तर शहरातील नागरिकांनी हा एक धोक्याचा इशारा असून कारण गेल्या काही वर्षात इतिहासात हिवरा नदीला आलेला हा सर्वात मोठा पूर असल्याचं सांगितलं जातंय. राष्ट्रवादीचे खासदार Sunil Tatkare यांचा नागरी सत्कार सोहळा रायगडच्या कर्जतमध्ये पार पडलाय. त्यावेळी हजारोंच्या संख्येने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात हजेरी लावत उपस्थितांची मनं जिंकले. तर रायगड राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रफुल्ल पटेल, मंत्री आदिती तटकरे, माजी मंत्री Dhananjay Munde आणि सुनील शेळके यांचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
ज्या रायगडच्या भूमीमध्ये मी जन्माला आलो, छत्रपती शिवरायांच्या त्या भूमीमध्ये आज Sudhakar Ghare, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माझे या जिल्ह्यातील असंख्य सहकारी यांनी माझा एक हृदय सोहळा देशाचे नेते प्रफुल्लभाई, Dhananjay Munde, रुपालीताई चाकणकर, सुनील शेळके, आनंद परांजपे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केला.
या बातमीचा मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.